नमस्कार मित्रांनो, शिवकन्याला बघा ही अशी गाडी घेऊन दिली आपण. पॅशन प्रोची मोडीफाईड गाडी आहे आणि पुठ्ठ्याचा धंदा टाकून द्यायला दिला. तर हे बघा, ही आपली आपल्यासारखीच गाडी आहे. पलीकडची लाल दिसू राहिली का, ही आपली गाडी आहे.
आणि माझी.
हा, म्हणजे ही अं, ही फक्त तिची आहे. तर बघा, एक नंबर दिसू राहिली, एक नंबर भारी. आणि पुठ्ठ्याचा धंदा टाकून दिला. जर कोणाकडे काही पुठ्ठे असन, अं, त्याच्यानंतर अं, पेपरची रद्दी, पुस्तकाची रद्दी.
सगळी सांभाळून ठेवा, मी सगळ्यांच्या घरी येईल.
हा, ती सगळ्याच्या हा, कसं आहे, ती स्वतःच्या पायावर उभं राहिली, बरोबर आहे.
आता माझा धंदा पुढे न्या तुम्ही, यांच्यासोबत काम नाही करायचं मला.
तर तुम्ही तिला सपोर्ट करा, बरोबर आहे. तिचा हा व्यवसाय एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवू आपण सगळे मिळून तिला सपोर्ट करून. तर चालेल, धन्यवाद.
तर करसाल ना सपोर्ट?
हा, ते करते द- तू फक्त या जरा चार आणि आठ आणि वाढून द्यायचं आहे, बाकीच्या पेक्षा कॉम्पिटिशन आहे हो.
ठीक आहे, तुमच्यासाठी पाच पैसे शिल्लक.
हा, तर किलो माग पुठ्ठे पाच पैशाने शिल्लक घेणार आहे ती.
हा, तर ठेवा पुठ्ठे माझ्यासाठी.
ठीक आहे. हा, पुठ्ठे, रद्दी, पेपर, भंगारचं काही आहे का नियोजन?
आजपासून मी हा धंदा चालू केला.
व्यवसाय वाढू ग, नुसतं पुठ्ठ्यावर आणि पेपरच्या रद्दीवर थांबू नको.
असं करू का?
हा, तर तुम्ही
मग मी तुम्हाला पण एक गाडी घेऊन देते, तुम्ही माझ्याकडे महिन्यान राहा, यांना ठेवते मी.
नाही, मला मला नको, मी जे आहे ते ठीक आहे, समाधानी आहे. तू काय कर, तुझा व्य- व्यवसाय वाढव, बरोबर आहे. भंगार, प्लास्टिक, फाटेल बुट, दारूच्या शिशा.
गरज नाही मला. मी आता बघा दुसरे मुलं ठेवून सारखं सारखं मला जायचं.